हे बघा आप्पे, हे डोसा, हे सेट. आणि मी एक ना चूक केली ह्याच्यामध्ये, मी ना हे डिश. हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि सगळे कसे आहे तुम्ही? बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आता वाजलेले आहे पावणे एक वाजता आणि आता मी गुडियाला जाऊन आणलेले आहे. आता येऊन पण झाला एक दीड तास आणि गुडियाचा अभ्यास पण घेतली, गुडिया अभ्यास पण केली. गुडिया से हाय.
हाय, आज एलिफंटचा अभ्यास केली.
एलिफंट नाही, टू नंबर टू.
टू टूचा अभ्यास केली. आता पाणी पिते. चला मग आता व्हिडिओ लाईक शेअर करा. Bye bye, good night.
<laughs> चला मग मी फक्त सकाळी कॉफी पिलेली आहे आणि अजून काय नाही. मी काय केली काल ना डोस्याला हे भिजवली होती, तांदूळ म्हणजे डाळ वगैरे डोसा करण्यासाठी. आज मी विचार करते की मी सगळं KARNATAKA साईडचं ना डिशेसमध्ये की एक तीन तीन डिशेसमध्ये की ते एकच पीठमधनं ना मी डोसा, इडली, आप्पे, डोसा आणि आप्पे तरी होऊ शकतं, लेकिन इडलीचा माझा डाऊट आहे क्योंकि मी पीठमध्ये कायच मिक्स केलेली नाही आहे. फक्त मी सकाळी मीठ घातली होती क्योंकि ह्यांना सगळ्यांना गुडियाला, आरोहीला आणि त्यांच्या पप्पाला डब्बा द्यायला फक्त मीठ, बाकी मी कायच वापरलेलं नाही. तरी पण ते त्याच्यात मी ट्राय करून बघते की इडली त्याच्यामधनं येते. आणि माझ्याकडनं इडलीचा भांडा नाही आहे, फक्त मी छोटंसं एक डिशमध्ये ट्राय करून बघणार आहे. आणि फक्त मग चला मी चटणीचं रेसिपी पण दाखवून देते. आज ना KARNATAKA side काम तरी झालेले आहे. आणि नेहमी काय काय होतं सांगा, हे मुलांचं स्कूलला जातात बघा तेव्हाच बरोबर एक्झॅक्ट एक्झॅक्ट ते टायमिंगलाच पाऊस येते. आणि कसं स्कूल सुटतं बघा तेव्हा पण एक्झॅक्ट ते टायमिंगलाच पा पाऊस येते. आता मी गुडियाला सकाळी जात होते तेव्हा पण किती पाऊस पडला आणि ते त्याच्यानंतर ना दोन तीन तास पाऊस गेला. आणि हिचं कसं मी साडे अकराला गेली बघा आणायला तर पावणे बारा वाजता ना खूप ज मोठ्याने पाऊस पडला, तर असं आलो भिजत भिजतच आलो दोघे पण. मग काय करणार काय, आता परत दीड वाजता मला जायला पाहिजे आरोहीला आणायला. आता तेव्हा पण काय होतं काय. आणि आमच्याकडे तर दोन तीन दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, हे बघा कपडे वगैरे अजून सुकले नाही आहेत. हे बघा कालचे कपडे आहे हे सगळे, हे कालचे कपडे आहे, हे अजून सुकले नाही आहे. सगळं माझं काम वगैरे तर सगळे झालेले आहे. सकाळी पाणी होतं त्याच्यामुळे जास्त पाणी पण सगळं भरून ठेवलेले आहे. आणि हे बघा हे बटाट्याची भाजी पण करून ठेवलेली आहे.
आणि
डोस्यासाठी आता फक्त चटणी करायचं आहे.
आणि
हे बघा इथं भांडे वगैरे सगळं धुवून ठेवलेले आहे. बघा क्लायमेट तरी चांगलं आहे, म्हणजे की चांगलं म्हणजे की मस्तच आहे. पाऊस पडला की जरा भिजतो ना तेच आहे, लेकिन ना क्लायमेट ना जरा थंडीत, क्योंकि आमच्याकडे एवढं गरम होते ना खरंच ना. लेकिन आता बरोबर दोन तीन दिवस झाले ना क्लायमेट ना खूपच मध्ये छान थंड वातावरण आहे. असं किती मस्त वारा सुटलं आहे. नाहीतर आमच्याकडे ना खूप म्हणजे खूप ऊन आणि ना असं थंडी तरी राहत, थंडीच्या सीझनमध्ये पण आमच्याकडे थंडी राहत नाही. तरी पण आता दोन तीन दिवस झाले थंड वातावरण आहे. चला त्याच्या आधी ना मी ना नारियल फोडून ना इकडं फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. हे बघा हे बघा, चला काढू. हे ना फ्रीजरमध्ये ठेवली होती. माझ्या फ्रीजला ना खिडकी नाही आहे, खिडकी ना तुटलेलं आहे. हे मी फ्रीजमध्ये का फ्रीजरमध्ये कशाला ठेवली, हे का कशाला ठेवली? हे बघा, फ्रीजरमध्ये ठेवलं ना थोडे वेळ, अर्धा तास एक तास तरी पण ना हे बरोबर चाकूने काढतो ना, किती छान निघतं. जरा पण ना ह्याचे जो साल आहे बघा, ह्याला चिटकून बसतच नाही आहे, छान निघतं. चला पहिला आपण चटणी करून घेऊया. गुडियाला कापून दिली बघा, हे बघा तुम्हाला दाखवते मी, जवळनं दाखवते थांबा. गुडिया एक ना मधी मधीच यायला लागले बघा. हे बघा किती छान ना फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवलं ना बरोबर निघतं बघा. हे बघा, हे बघा, सगळ्यांनाच माहीत असणार हे हॅकबद्दल, तरी पण ना कुणाला माहीत नाही ना त्यांनी ट्राय करून बघा. क्योंकि लगेच तुम्ही तो म्हणजे ते नारियल तोडलं नंतर त्याच्या पटकन काढलं ना सगळं ते चिटकून बसतं. आपण ना एक तास नाही तर दोन तास, नाही तर नाही झालं तर अर्धा तास तरी ना फ्रीजरमध्ये ठेवा. म्हणजे हे बघा जरा पण हे झालं नाही बघा. इथं बघा गुडिया, गुडिया ना खोबरा खाते बघा. हे बघा बाजूलाच आहे बघा, किती अडचण आहे बघा. आमचा ओटा किती छोटा आहे तरी पण ना लहान मुलं ऐकतच नाही बघा. तिला बाहेर जा म्हटलं तरी पण ते ऐकायला तयार नाही आहे. इथंच आहे, माझ्या बाजूलाच आहे बघा. हे बघा एवढं दोन मिरची घालते मी. हे ना जरा पण तिखट नाही आहे आणि छोटे छोटे आहे. आलं एवढंसं छोटंसं एक अर्धा इंच आहे, एवढंसं घालते. तर साल काढून घेऊया. कोथिंबीर घेते एक मूठभर. तुम्ही ह्याच्यामध्ये ना तुम्ही शेंगदाणे पण घालू घालू शकता. घेते चांगलं उठलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय राहिलं घालायचं सांगा. हां, ह्याच्यामध्ये अजून लसूण घालायला पाहिजे. सहा लसूणचं पाकळ्या घेतले मी. चला ह्याला सोलते आणि घालते, काढून दाखवते. हे बघा ह्याच्यात जरासं मीठ घालते मी, थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला किती पाहिजे एवढं हे करा, पाणी घाला. हे ना अजून बारीक झालं नाही आहे तरी पण मी ना स्टॉप केली, क्योंकि मला ना ह्याच्यामध्ये एवढंसं बघा, हे बघा एवढंसं छोटंसं ना मी लिंबू घालते. अगर तुम्हाला पाहिजे असेल तर जरासं आंबटसारखं तर घाला, नाही तर नको घाला. मला आवडतं म्हणून घालते मी. हे बघा, बघा चटणी, हे बघा एवढं पातळ आहे. आता मी केलेली आहे बघा चटणी. आमच्या साईडला ना KARNATAKA साईडला ह्याच्यापेक्षा पण ना पूर्ण लिक्विड पातळ असं चटणी मिळते, ते पण मस्तच म्हणजे मस्त. आणि मी ह्याच्यामध्ये ना जरा कोथिंबीर जास्त घातलेली आहे, तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे घाला. लेकिन मी काय म्हणते, कोथिंबीर आणि त्याचं डेट असतं ना ते वगैरे टाकू नका, ते घाला ते. और वेट लॉस करायचं असेल ना तो कोकोनट आहे ना, खोबऱ्याचं क्वांटिटी कमी करा आणि हे काय म्हणतात हे कोथिंबीर, आलं, जरा लसूण त्याचं क्वांटिटी जास्त करा जरा. वन थर्टी वाजायला ना, फक्त पाच मिनिटच आहे. आता मी काय करणार, पहिला जाऊन ना आरोहीला आणते स्कूलमधनं, मग नंतर तुम्हाला मी सगळं दाखवते. दोन वाजले, आत्ता आले मी स्कूलवरनं हिला घेऊन.
हाय.
गुडिया खेळते. काय खेळते ग? हां हां खेळ कर. हे बघा पीठ. आता पहिला मी आप्याने इडली करून घेते, नंतर डोसा करते. डोसा करताना जरासा पाणी मिक्स करते. पहिला ना थोडंसं तेल घालूया. स्लो ह्याच्यावरच असू दे, एक दोन तीन मिनिट लागतं. म्हणजे जसं जसं हे बघा, जसं आपण ओपन करून बघतो ना, जसं की वरचं ड्राय झाले बघा, हे बघा इकडचं जरासा ड्राय झाले, तसं वरचं ड्राय होते ना तेव्हा आपण ना पलटी मारूया. परत तेल घालायची काहीच गरज नाहीये, ते चिटकत नाही काय नाही. आता हे बघा वरचं ना पूर्ण हे ड्राय झाले ना, आता ना ह्याला पलटी मारूया असं. हे बघा, हे बघा आपणच सुटतं ते पूर्ण हे झालं ना. हे बघा इकडचे आहे ना जरासं ते अजून दिसतं बघा, ते होऊ देते क्योंकि ते लास्टमध्ये घातली ना. झालेलं आहे बघा. हे भांड्यात मी जाळी ठेवलेले आहे. हे बघा हे डिशमध्ये मग पीठ ठेवलेले आहे इडली करायसाठी. एकच इडली करून बघणार क्योंकि माहित नाही होते की नाही म्हणून. हे बघा म्हणतात
सडका सडका काय
ऑलरेडी ना एवढंसं जाडं जाडं करतात असं थिक थिक ना, ह्याला आपण सेट डोसा म्हणतो.
सडका सडका सडका.
हे बघा किती ते आपण आधी केलो ना मी ते ना डोसा. आणि हे असं असतं ना फक्त ह्याला स्प्रेड करायचं नाही, ह्याला मला ह्याला ना पूर्ण स्प्रेड करायचं, फक्त आपण असं ओतलो ना तर तसं ते आपणच स्प्रेड होते, लेकिन ते असं जाडाच असते, त्याला आपण सेट डोसा म्हणतो. हे सगळं मला इडलीचंच डाऊट वाटते, इडली होते की नाही बघूया, ठेवलेली आहे होते की नाही.
आपण काढूया. चला तोपर्यंत मी प्लेट करते ते. आणि मी एक ना चूक केली ह्याच्यामध्ये, मी ना हे डिशला तेल लावलीच नाही आहे आणि असंच सगळं पीठ ओतून टाकली सगळं. काय बघूया आता काय होते. हे डिशला ना मी खाली ना तेल लावलीच नाही आहे मी. तयार नाही आहे. तेल लावायला पाहिजे होतं ग, विसरली.
करायचं कसं काढायला पाहिजे.
मला तुम्ही
अगं ते येणार नाही, ते असंच खायला पाहिजे आता घेऊन. हे बघा, हे तरी फेल झालेलं आहे इडली. आता आपण काय करायचं, ह्याच्यावर चटणी घालून ना असंच खायला पाहिजे. हे बघा झालेलं तरी आहे हे, लेकिन मी खाली ना ते हा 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 तेलच लावली नाही मी, त्याबद्दल ना ते चिटकून
मला दाखवू येतो.
गेली.
बसलेलं आहे ते. बाकी हे बघा, हे बघा आप्पे, हे डोसा, हे सेट डोसा, हे बटाट्याची भाजी आणि हे कोकोनट चटणी. किती छान दिसते ना प्लेट. हे सगळं आमच्या साऊथ साईडचं, KARNATAKA साईडचं सगळं डिशेस. वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. खाऊन घेतो. कसं झालं ग?
मस्त झालंय.
मला ना भाजीपेक्षा ना चटणीच खायला खूप आवडतं. आमची मेन बॉस आली बघा, आमची मेन बॉस. हम्म तिला ना आप्पे आवडतं, आप्पे. तिला ना डोसा वगैरे जास्त काय, तिला सकाळी मी आप्पे करून दिली, तिला ते छोटे छोटे गोल होतात ना ते बघूनच तिला खायसारखं वाटतं. लेकिन ना ती डोसा आणि इडली खात नाही ती. आरोहीला इडली खूप आवडलं, होय ना ग?
हो.
खरंच इडली पण छान झालेलं आहे, लेकिन कसं माझ्याकडे घाईघाईत ना चूक झाले ते. मी ना ते डिशला ना हे तेल लावलीच नाहीये, त्याबद्दल ते चिटकून बसलं, लेकिन छान झाले. हम्म सेट डोसा खाऊन बघते.
होते का सेट डोसा?
मस्त.
कसं झाले?
मस्त.
हां.
मस्त.
मस्त झाले. हां, बघा आमची गुडिया कशी खाते, छान छान अप्पेच खायला लागले ती. आता ना हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला मग आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, सेफ राहा. चला bye bye.
Bye bye, take care.
Bye bye, take care.